चालू केलं ना? हाय सर्वांना, कशा आहात सगळे? मस्त मजेत का? जानवी साडी सेंटरमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. तर मी राणीताई तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे खूप सुंदर अशी साडी. साडी म्हणजे आता सध्याची ट्रेंडिंग साडी. ट्रेंडिंग साडी फक्त बघायला मिळते आपल्या जानवी साडी सेंटरमध्येच. तर तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे खूप सुंदर अशी ट्रेंडिंग साडी, जी साडी द्यायला घ्यायला किंवा डेली यूजला जाणार आहे. खूप सुंदर अशी साडी आहे आणि खास करून उन्हाळ्यासाठी आपण साडी मागवलेली आहे. पहा, खूप सुंदर अशी साडी आहे, कल्याणी कंपनीची साडी आहे ही. पहा, छान अशी साडी, लेहरिया पॅटर्न आहे. मॅडम, जरा सगळं दाखव व्यवस्थित साड्या. ही साडी आहे लेहरियामध्ये, खूप सुंदर असा ब्रासूचा पॅटर्न आहे. याच्यातून तुम्हाला कलर भेटणार आहे, 8 कलरचा चार्ट असतो. खूप सुंदर अशी साडी आहे. पहा, साडी थोडी खोलायचं कारण असं की साडी छान दिसली पाहिजे म्हणून. आणि हा पहा सुंदर असा blouse piece, navy blue blouse piece आलाय. तर हिच्यामध्ये कलर पाहून घ्या मॅडम, इथंच दाखवा, मी तुम्हाला थोडं पुढे घेते. साडी पहा, कलर खूप सुंदर आलेला आहे. अशी असणार आहे साडी. कलर पाहून घ्या, साडीमध्ये कलर अवेलेबल आहेत. खूप सुंदर अशी साडी आली आहे आणि न्यू स्टॉक आहे. हिच्यामध्ये 8 कलरचा चार्ट भेटणार आहे. नवीन जी साडी आली ऑफर साडी, पहा का काय सुंदर साडी आहे. ह्या साडीची प्राइस असणार आहे फक्त 470 रुपये. आणि दुसरा पॅटर्न जो आहे ब्रासोमध्ये, खूप सुंदर अशी साडी आहे. आणि आता सध्याचा ट्रेंडिंग म्हटलं की हा पहा छान असा बंदेजचा पॅटर्न, खूप सुंदर बंदेज साडी आणि आता ट्रेंडिंग आहे. साडी पाहिली की सेलच होणार. ही पहा काय सुंदर साडी आहे. साडीची व्हिडिओ पडली की साड्या राहतच नाही. खूप सुंदर अशी साडी आली. साडीचे कलर, हिच्यामध्ये कलर भेटणार आहेत आपल्याला, पण सगळ्यांचा फेवरेट म्हटलं की हा सुंदर असा वाईन कलर सध्या ट्रेंडिंग आहे. थोडासा वांगी मिक्स आहे. खूप सुंदर अशी साडी आहे, बंदेज साडी. ही साडी जास्तच ट्रेंडिंगला आहे आता सध्याला. आपल्याला इंस्टावरती, फेसबुकवरती किंवा कुठेही पहा हीच साडी दिसत आहे. तर हा पहा पार्टीवेअर पॅटर्न. पार्टीवेअर साड्या पण आपल्याकडे अवेलेबल असतात, तुम्हाला माहिती आहे. अगदी आपल्याकडे 250पासून साडी स्टार्टिंग होते, तर 3000पर्यंत तुम्हाला साडी भेटणार आहे. तर पहा काय सुंदर पार्टीवेअर साडी आहे आणि या साडीची प्राइस असणार आहे फक्त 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 1500 रुपये. छान अशी साडी आहे पहा. आपल्याकडे सगळ्या प्रकारचा साड्यांचा स्टॉक शिल्लक असतो किंवा असतोच अवेलेबल. तर हा पहा जिमीचूचा पॅटर्न, ऑफर पॅटर्न आहे, ऑनलाईन दिसणारा पॅटर्न आहे. खूप सुंदर अशी साडी आहे. हिला व्हाईट ब्लाऊज पीस येणार आहे आणि या साडीची सेलिंग असणार आहे ओनली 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 630 रुपये. तर कोणाला हवी असेल, जिमीचू कपडा आहे, खूप सुंदर दिसणार आहे साडी. विजिट करायला यायचे. आणि आपण जी साडी आता ऑफरला ठेवली आहे, खूप सुंदर अशी साडी आहे पहा. ह्या साडीची ऑफर चालू आहे. ही साडी तुम्हाला भेटणार आहे फक्त 400 रुपयामध्ये. भरपूर साड्या साड्या आलेल्या आहेत आणि आता पुढे जाऊन येतो आहे पाडवा. तर बघा, बंदेजच्या साड्या, खूप साऱ्या बंदेजच्या साड्या आल्यात आपल्याकडे. एक शेड तुम्हाला भेटन. मैत्रिणीसाठी कलेक्शन पाहिजे असेल, एकसारखे कलर हवे असतील तर भेटून जाणार आहे. ही पहा, गडवाल मधली न्यू डिझाईन, सॉरी, डोला मधली न्यू डिझाईन आली आपल्याकडे. खूप सुंदर अशी साडी आली बघा. डोलामध्ये बांधणीमध्ये डिझाईन आले, खूप सुंदर असा काठ आलाय. आणि ही साडी पण आज तुम्हाला एकसारख्या हव्या असतील तर 10-10 नाही, 20-20 नाही, 30-30 साड्या सुद्धा भेटणार आहेत. आणि साडी आपण जिथून मागवतो तिथूनच आपल्याला डायरेक्ट सांगतात दुकानदार की तुम्हाला जितक्या पाहिजे तितका एकच शेड, एक कलर भेटू शकतो. तर ही साडी पण तुम्हाला भेटणार आहे. ही पार्टीवेअर साडी, खूप सुंदर अशी साडी, साडी ऑफरला आहे. साडीची प्राइस असणार आहे फक्त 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 1000 रुपये. आणि आता कलांजली, कलांजलीमध्ये पण खूप सारा स्टॉक आलाय आपल्याकडे. कलांजलीमध्ये तुम्हाला डिझाईन पण भेटणार आहेत. आणि सध्याची ट्रेंडिंग म्हणजे कलांजली पैठणी. काय सुंदर शेड दिसते मॅडम, जवळून व्हिडिओ दाखवा. पहा, काय सुंदर कलांजली पैठणी दिसते आणि ही साडी ऑफरला आहे. ह्या साडीची प्राइस असणार आहे ओनली 1100 रुपये. तर तुम्हाला कलांजली हवे असेल, लवकर विजिट करायला यायचे जानवी साडी सेंटर, श्रीगोंदा. कलर पहा, कलर चार्ट, खूप सुंदर कलर आहेत आणि जे ट्रेंडिंग कलर असतात तेच आपल्याकडे असतात. खूप साऱ्या साड्या खाली आलत्या आणि तुम्हाला दाखवणं गरजेचं होतं, याच्यामुळे मी व्हिडिओ तयार करायला घेतली आहे. आणि ही पहा लोटस पैठणी, खूप सुंदर अशी पैठणी आहे. आता साडी न खोलता मी दाखवून घेते. पहा, खूप सुंदर साड्यांचा स्टॉक आला आपल्याकडे. पहा, काय काय सुंदर साडी आहे. खूप साऱ्या साड्या आहेत आणि दिवसभर कस्टमर असतं, त्याच्यामुळे मी पण साड्यांची जास्त व्हिडिओ तयार करू शकत नाही किंवा तुम्ही पण बघू शकत नाही. पण नक्की वेळ काढून एकदा व्हिजिट करायला यायचं जानवी साडी सेंटरला श्रीगोंद्यामध्ये. श्रीगोंद्यामध्ये आल्यानंतर तुम्ही सगळ्यांना प्रश्नच पडतो की कुठे यायचं राणीताई, तर श्रीगोंद्यामध्ये आल्यानंतर जुन्या नगरपालिका, तिथं आल्याच्या नंतर काळकाई चौक आहे. ते काळकाई चौकमध्येच जुनी नगरपालिका आहे. तिथून थोडंच जवळ की 1 मिनिटाच्या अंतरावर आपली शिदनकर गल्ली आहे पा, तिथं यायचं आणि साडी खरेदी करायची आहे.